Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. ढगाळ वातावरणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात, दवाखान्यात उपचारासाठी गर्दी वाढली. दिवसभर थंडी तसेच ढगाळ वातावरण याचा नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत आहे. सध्या या बदलत्या हवामानामुळे ग्रामीण भागासह शहरी भागातील नागरिकांची दवाखान्यात उपचारासाठी गर्दी वाढली आहे. यावर्षी प्रचंड पाऊस आणि मोठी थंडी पडली आहे. यामुळे पूर्ण दिवसभर आणि रात्री थंडीचा पारा एकसारखाच जाणवत आहे. वाढत्या थंडीमुळे सायंकाळी 7 वाजल्यानंतर नागरिक घरीच राहणे पसंत करत आहेत. यामुळे रस्त्यावरील वाहतूक मंद होत आहे. त्यात वातावरण ढगाळ व कधीतरी सूर्याचे दर्शन होत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रात्री शेकोट्या पेटत आहेत. या सर्व वातावरणाचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. लहान मुले, वृद्ध आजारी पडत आहेत. नागरिकांना सर्दी, खोकला याचा त्रास होत आहे. उपचारासाठी एकंदरीतच सर्व दवाखान्यात गर्दी वाढू लागली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.